नमस्कार मित्रांनो, कसे आहात सर्वजण? मजेत आहेत ना? मजेत राहा, आनंदात राहा. कारण मित्रांनो, आपलं आयुष्य खूप सुंदर आहे. फक्त काही माणसं आपल्याला ओळखून जगायला शिकता आलं पाहिजे. आणि ह्याचं छोटंसं उदाहरण सांगतो मित्रांनो. एकदा दोन कबूतर म्हणजे नर आणि मादी गप्पा मारत जंगलामध्ये बसले होते. त्यांच्या गप्पा चालू असताना एक माणूस त्यांच्या दिशेने येताना दिसला. त्या माणसाला बघून ती कबुतरी त्या कबुतराला म्हणाली, हा माणूस जरा मला वेगळाच वाटतोय, ह्याच्यापासून आपण सावध राहिलं पाहिजे आणि आपला जीव वाचवला पाहिजे. त्यावेळी त्या कबुतरानं सांगितलं, त्याच्याकडे नीट निरखून बघ, एकदम सभ्य आणि शालीन माणूस आहे तो, त्याच्यापासून आपल्या जीवाला कुठल्याही प्रकारचा धोका नाही, त्याच्यामुळे तू घाबरू नको, निश्चिंत राहा. असं त्यांचं बोलणं चालू असतानाच तो माणूस जवळ आला आणि ज्यावेळी जवळ आला त्यावेळी त्यानं त्याच्या लपवलेल्या कपड्यामधून धनुष्यबाण काढला आणि त्यांच्या दिशेनं सोडला. त्या बाणामध्ये त्या कबुतराचा जीव गेला. कबुतराचा जीव गेल्यानंतर कबुतरीने स्वतःचा जीव वाचवण्यासाठी तिथून पलायन केलं, निघून गेली आणि दुःख व्यक्त करू लागली की एवढ्या माणसावर माझ्या जोडीदारानं विश्वास ठेवला आणि त्याच जोडीदाराचा त्या विश्वासाचा घात झाला, म्हणून शोक व्यक्त करत होती. आणि तिच्या मनामध्ये आलं ह्यासाठी आपण न्याय मागितला पाहिजे आणि म्हणून ती राजाच्या दरबारामध्ये न्याय मागण्यासाठी गेली. त्यावेळी राजाचा दरबार भरला. त्यावेळी तिने तिची हकीकत त्या राजाला सांगितली. राजा न्यायप्रिय होता. त्यानं सैनिकांना आदेश दिला की त्या शिकाऱ्याला ताबडतोब आपल्या दरबारामध्ये हजर करा. शिकाऱ्याला बोलवलं आणि विचारलं, हा गुन्हा तू केला आहेस का? त्यावेळी त्याने त्या राजाच्या भीतीपोटी गुन्हा कबूल केला आणि मी सांगितलं की मी त्या कबुतराला मारलंय. त्यावेळी राजानं त्याला काय शिक्षा द्यायची याचा पूर्णपणे अधिकार त्या कबुतरीला दिला आणि तिला सांगितलं, तुला जी योग्य वाटेल ती शिक्षा तू याला कर. त्यावेळी त्या कबुतरीनं सांगितलं की मला माझा जोडीदार गेलेला तर परत मिळू शकत नाही, परत येऊ शकत नाही, पण ह्याच्यासाठी एकच शिक्षा राहील की यानं सभ्य आणि शालीनतेचं जे पांघरून घातलेलं होतं, जो कपडा परिधान केलेला होता तो न घालता आजपासून पुढं फक्त शिकारीचा कपडा घालून फिरावं, म्हणजे समोरच्याला लक्षात येईल की हा शिकारी आहे आणि ह्याच्यापासून आपल्याला धोका आहे. अशाच प्रकारे मित्रांनो, त्या कबुतरीनं शिक्षा त्याला सांगितल्यानंतर तिनं सांगितलं की एखाद्याला मला जन्म द्यायचा जर अधिकार नाही तर एखाद्याचा जीव घ्यायचा पण मला अधिकार नाही, त्याच्यामुळं हाच माझा न्याय राहील. यानं आजपासून फक्त कपडे त्याची त्याची जसा आहे वेश तसा धारण करून त्याचं जीवन जगावं. तर मित्रांनो, समाजामध्ये असे बरेचसे लोक आहेत जे सभ्यतेचं शालीनतेचं रूप घेतात आणि मनामध्ये नीच हरामी कृत्य करतात. समाजामध्ये फिरत असताना मोठेपणाचं आव्हानात असतात. आपण लय दानशूर आहे, आपण लय समाजसेवक आहे. अशा बऱ्याचशा गोष्टीमध्ये आपल्याला कुठल्या क्षेत्राबद्दल बोलायचं नाही, पण अशा प्रत्येक क्षेत्रामध्ये असे बरीचशी लोकं आहेत जे त्यांचं दाखवायचं दात वेगळा असतात आणि खायचं दात वेगळा असतात. तर अशा लोकांना आपल्याला ओळखता आलं पाहिजे. मुळात त्या लोकांनी तर असं वागूच नाही, कारण जसं कर्म आहे तसं फळ आहे. तुम्ही जर वाईट वागला तर त्याचं फळ तुम्हाला निश्चितपणे हे वाईट मिळणारच आहे, ते भोगावं लागणार आहे आणि त्याच्याशिवाय सुटका नाही. पूर्वीच्या काळी म्हण होती की आजानं करायचं आणि नातूनं फेडायचं, पण आज तसं नाही. आज आपणच करायचं आहे आणि आपणच फेडायचं आहे. त्याच्यामुळे जे आपण कृत्य वाईट कराल त्याचं फळ तुम्हालाच स्वतःलाच भोगावं लागणार आहे, फेडावं लागणार आहे. त्याच्यामुळं कृत्य करताना नेहमी विचार करून करावं आणि माणसानी माणसं ओळखायला शिकलं पाहिजे. आज बरीचशी लोकं आपण समाजामध्ये फसतो. गुन्हेगारी लोकांचं बघितलं तर जवळच्या लोकांकडूनच बऱ्याच वेळा घात झालेला असतो, काहीतरी गुन्हा घडलेला असतो, कारण विश्वास ठेवतो आपण. तर मित्रांनो, समाजामध्ये वागत असताना असं जे काय जी त्यांचं मूळ रूप आहे त्याच्या विरुद्ध त्यांचं वागणं असतं, दाखवण्याचं रूप असतं, त्याच्यापासून सावध राहा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय भारत.